नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात EduVarta. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने नुकतंच एक परिपत्रक प्रसिद्ध केलेलं आहे आणि या परिपत्रकात म्हटलेलं आहे, विद्यार्थ्यांना किंवा कोणालाही विद्यार्थी संघटनांना सुद्धा जर आंदोलन करायचं असेल तर त्यांना 8 दिवस आधी विद्यापीठाला पत्र देऊन त्याच्या संदर्भातली परवानगी घ्यावी लागेल आणि त्यानंतरच त्यांना आंदोलनं करता येतील, अन्यथा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल, असं या परिपत्रकात नमूद केलेलं आहे. त्यामुळे काही विद्यार्थी संघटना आक्रमक झालेल्या आहेत आणि काही विद्यार्थी संघटनांबरोबरच विद्यापीठाचे जे माजी अधिसभा सदस्य आहेत ते सुद्धा या संदर्भात प्रतिक्रिया देत आहेत. आपण जाणून घेऊयात, विद्यापीठाचे माजी अधिसभा सदस्य माननीय santosh dhore सर आपल्याबरोबर आहेत. सर, आपली काय भूमिका आहे या संदर्भात, आपल्याला काय म्हणायचं आहे?
नमस्कार. विद्यापीठाने आताच एक नुकतंच परिपत्रक जाहीर केलं. यामध्ये कोणत्याही विद्यापीठामध्ये जर आंदोलन करायचं असेल, कोणतीही विद्यार्थी संघटना असेल, प्राध्यापक संघटना असेल, यांना जर आंदोलन करायचं असेल तर 8 दिवसाची पूर्वपरवानगी लागेल. खरं वास्तविक हे चुकीचं आहे. समजा एखाद्या विद्यापीठामध्ये कोणताही प्रश्न निर्माण झाला असेल, मी स्वतः अधिसभा सदस्य असताना अनेक आंदोलनं केली. आंदोलनं करून मग परीक्षेचे प्रश्न असतील, स्कॉलरशिपचे असतील, वसतिगृहांचे असतील, आंदोलनाच्या माध्यमातून प्रश्न सोडवलेले आहे. जर एखादी गोष्ट चुकीची घडत असेल तर त्याचा न्याय मागायचा नाही का? संविधानाने प्रत्येकाला एखादी गोष्ट चुकीची घडत असेल तर त्याला न्याय मागण्याचा अधिकार दिलेला आहे. खरं वास्तविक व्यवस्थापन परिषदेमध्ये असा निर्णय होत असताना जे प्राध्यापकाचे प्रतिनिधी आहेत, विद्यार्थ्यांचे प्रतिनिधी आहेत, प्राचार्यांचे प्रतिनिधी आहेत, हे सुद्धा जे प्रतिनिधी विद्यापीठामध्ये आहे हे सुद्धा विद्यार्थी आंदोलनामधून गेलेले आहे. मग अशा वेळेस यांनी सुद्धा याला विरोध करायला पाहिजे होता.
आत्ता तुम्ही म्हणालात की व्यवस्थापन परिषदेमध्ये हा निर्णय झालेला आहे आणि विद्यार्थ्यांनी दाद कुठे मागायची. तुम्हाला काय वाटतं की हे परिपत्रक काढल्यामुळे काही गोंधळ झालाय का आणि या संदर्भात विद्यापीठाने काही स्पष्टीकरण देण्याची आवश्यकता आहे का?
हो, नक्कीच विद्यापीठाने याबाबत स्पष्टीकरण द्यावं लागेल. स्पष्टीकरण देत असताना कुलगुरूंनी याच्या मागची भूमिका स्पष्ट करावी लागेल. कोणती आंदोलनं करायची, विद्यापीठात विद्यार्थ्यांनी कोणती आंदोलनं करत असताना त्याची पूर्वपरवानगी घ्यावी लागेल. विद्यापीठामध्ये सातत्यानं वेगवेगळ्या स्वरूपाची आंदोलनं होत असतात. मग ही आंदोलने दडपण्यासाठी हा केलेला प्रकार आहे का? मग हे असं परिपत्रक काढलं आहे का? खरं तर विद्यापीठाच्या दृष्टीने हे अशोभनीय आहे.
धन्यवाद सर, आपण आमच्याशी संवाद साधलात आणि आपली विद्यापीठाच्या परिपत्रकासंदर्भातली भूमिका स्पष्ट केली. धन्यवाद.